हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. खूप दिवसांनी माझा व्हिडिओ आला आहे असं तुम्हाला वाटत असेल, काही कारणास्तव माझा व्हिडिओ आला नाही आहे. मी इकडं गावीच आले. इकडं बघा पुरींचा कसा धिंगाणा चाललाय. हो का, इकडं किव्या बघतोय मोबाईल, इकडं पप्पा बसल्यात आमचे. आणि हो का कसं धिंगाणा लावलाय पोरांनी. मला पोरं सांभाळाय, मी घरी आहे बघा. माझ्या छोट्या भावाचं ऑपरेशन झालंय ना, त्याच्यामुळं ना मी हॉस्पिटलला पण जाते आणि घरी पण येते. कोण कराय नाहीये ना, त्याच्यामुळं बघावं लागतंय सगळंच नाही का. त्याचा गुडघा व्हॉलीबॉल खेळताना नस फाटलेली होती, त्याच्यामुळं हे असं बघा. आता म्हणलं चला एक छोटासा ब्लॉकच काढावा. आता काय करायचं, आज जवळजवळ पाच सहा दिवस झाले बघा ऑपरेशन झालेलं आहे. हो का धिंगाणा कसा करतात बघा. ह्यांना काही सुचेना, निवळ बावळटांचा प्रकार करते त्या दोघी बी. ही लेकरू लय गरीब आहे माझं. हो का ही बसलेलं ही आहे ना चिंटू आमचा. चिंटू इकडे बघ, हाय कर. बघा कसं बाळ माझं बोलतंय गे बया. लाडू आहे आत्तूचा आहे का ना, गुणाचं आहे बघा, बघत बसले मोबाईल. पण ह्यांच्या अंगात लय मस्ती पोरींच्या. हो का कसं करते ते. हो का, हो का ह्यांच्या निव्वळ येड्या आहे त्या झिपऱ्या, निव्वळ धिंगाणा चाललाय. हो का, नको नको म्हणलं तरी बोंबाल ते त्यांना करतात. मला काय सुसानाच नको नको झाले. हो का ही बुबी तर कशी करते. हाय का, हाय का, नुसत्या वेड्यावानीच करतात बघा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.